आम्ही आहोत कर्बोदके. आम्ही गहू, ज्वारी, बाजरी, रताळे, बटाटे यामध्ये असतो. आम्ही शरीराला ऊर्जा देतो.
आम्ही आहोत प्रथिने. आम्ही दूध, अंडी व मासे यामध्ये असतो. आम्ही शरीरातली झीज भरून काढतो.
आम्ही आहोत स्निग्ध पदार्थ. आम्ही शेंगदाणे, तीळ, सूर्यफूल यासारख्या तेलबियांमध्ये असतो. आम्ही शरीराला मोठ्या प्रमाणावर ऊर्जा देतो.
आम्ही आहोत जीवनसत्वे. आमचे अ, ब, क, ड, ई, के असे प्रकार आहेत. आम्ही फळे व भाज्यांमध्ये असतो. आम्ही रोगांना दूर करतो.
आम्ही आहोत क्षार. आम्ही पाणी आणि पालेभाज्या यांमध्ये असतो. आमच्यामुळे सर्वांचे दात व हाडे मजबूत होतात.
आम्ही आहोत पाणी. आम्ही शरीराचे तापमान व रक्तदाब संतुलित राखतो.